नमस्कार. आज आम्ही इयत्ता सातवीच्या मुली आमचे संविधान हे गीत म्हणून दाखवणार आहेत. या गीताचे कवी आहेत सूर्यकांत डोळसे सर. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान, न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. धर्मनिरपेक्ष लोकशाहीची सदैव आम्हा जाण, धर्मनिरपेक्ष लोकशाहीची सदैव आम्हा जाण, लोकशाहीचे पायी गातो समाजवादाचे गान, लोकशाहीचे पायी गातो समाजवादाचे गान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान, न्याय, समता, स्वातंत्र्य, समतेचे भान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. न्यायाचे अभिवचन देई प्रत्येक पान अन पान, न्यायाचे अभिवचन देई प्रत्येक पान अन पान, अभिव्यक्तीला प्रोत्साहन, विचारांना मान, अभिव्यक्तीला प्रोत्साहन, विचारांना मान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान, न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. श्रद्धा, धर्म, उपासना याचे त्याला भान, श्रद्धा, धर्म, उपासना याचे त्याला ध्यान, दर्जा बरोबर संधी देते सर्वा एक समान, दर्जा बरोबर संधी देते सर्वा एक समान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान, न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. एकात्मता आणि एकता ही तर राष्ट्राची जाण, एकात्मता आणि एकता ही तर राष्ट्राची जाण, व्यक्तीमधल्या व्यक्तित्वाच्या प्रतिष्ठेची आण, व्यक्तीमधल्या व्यक्तित्वाच्या प्रतिष्ठेची आण. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान, न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान, लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. संविधानाच्या शिल्पकाराच्या प्रज्ञेचे हेच खरे प्रमाण. संविधानाच्या शिल्पकाराच्या प्रज्ञेचे हेच खरे प्रमाण. धर्मग्रंथाहून श्रेष्ठ आम्हाला आमचे संविधान. धर्मग्रंथाहून श्रेष्ठ आम्हाला आमचे संविधान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेचे भान. न्याय, समता, स्वातंत्र्य, समानतेचे भान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. लोकशाहीचा नारा देते आमचे संविधान. धन्यवाद.